आज रविवार चौदा जानेवारी दोन हजार चोवीस, सामान्य काळातील दुसरा रविवार. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहान आपल्या शिष्यांतील दोघांसह उभी असता येशूला जाताना न्याहाळून पाहून म्हणाले, ए पहा देवाचे कोकरू. त्याचे हे म्हणणे त्या दोघा शिष्यांनी ऐकले आणि ते येशूच्या मागोमाग निघाले. तेव्हा येशू वळून त्यांना आपल्या मागे येताना पाहून म्हणाला, तुम्ही काय शोधता? ते त्यांना म्हणाले, रब्बी म्हणजे गुरुजी, आपण कुठे राहतो? तो त्यांना म्हणाला, या म्हणजे पाहाल. मग त्यांनी जाऊन तो कुठे राहत आहे हे पाहिले आणि त्या दिवशी तो त्यांच्या येथे राहिला. तेव्हा सुमारे दहा तास होता. योहान म्हणून ऐकून त्याच्या मागे जे दोघे जण गेले त्यांच्यापैकी एक शिमोन पेत्राचा भाऊ आंद्रेया हा होता. त्याला त्याचे सख्खे भाऊ शिमोन पहिल्यांदा भेटला. तेव्हा तो त्याला म्हणाला, मसीहा म्हणजे ख्रिस्त यात सापडला आहे. त्यांनी त्याला येशूकडे आणले. येशूने त्याच्याकडून न्याहाळून पाहून म्हटले, तू योहानाचा पुत्र मुलगा तू योहानाचा मुलगा शिमोन आहेस. तुला केफा म्हणजे पेत्र किंवा खडक म्हणतील. चिंतन. आजच्या शुभवर्तमानामध्ये योहान बाप्तिस्टा आपणास प्रभू येशू ख्रिस्त आपल्यासाठी सिद्ध करणारा तारणदायी घटनेची आठवण करून देतो की प्रभू येशू देवाचा कोकर आहे. अगोदरच योहान बाप्तिस्टा ही साक्ष दिली आहे की प्रभू येशू ख्रिस्त जगाचे पाप हरण करणारा देवाचा कोकर आहे. संपूर्ण बायबलमध्ये फक्त प्रभू येशू येरुशलेम लोकांचा कोकर म्हणजे संबोधण्यात आले आहे. पापांच्या क्षमेसाठी येरुशलेम मंदिरात कोकरांची बली दिली जात, म्हणून जगाच्या तारणासाठी म्हणजेच मानवाच्या पापांसाठी देवाचा कोकर अर्पण केला जाणार होता. योहान बाप्तिस्टाचे प्रभू येशूविषयी दिलेली साक्ष ऐकून त्याचे दोन शिष्य येशूच्या मागे गेले. त्यांनी पाहून प्रभू येशू प्रथम पुढाकार घेतो आणि त्यांना सांगतो, तुम्ही काय शोधता? हे उत्तर देतात, रबी म्हणजे कुठे राहतो? प्रभू त्यांना म्हणाला, या म्हणजे पाहाल. ते दोघे शिष्य प्रभू बरोबर राहिले आणि त्यांना प्रभू येशू कोण आहे ह्याची कर खरी ओळख झाली. आपणास प्रभू ख्रिस्ताची खरी ओळख प्रकट करण्यात आली आहे.
प्रभू येशूंनी दिलेले आमंत्रण आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रभू येशू वैशिष्ट्यरित्या आपणास व विचारत आहे, तुम्ही काय शोधतात? मी मनापासून प्रभू येशूचा शोध घेतो आहे का? प्रभू येशू मला बोलवीत आहे, ये म्हणजे तुला पाहशील. मी प्रभू येशूच्या प्रेमाचा आतिस्वाद अनुभव घेतला आहे का? जो कोणी प्रभू येशूला ओळखतो आणि त्याच्यावर विश्वास ठेवतो तो धन्य.